तीर्थक्षेत्र पंढरीतील बस स्थानकावर घाणीचं साम्राज्य, महिला राष्ट्रवादी काँग्रेस रस्त्यावर. महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आणि दक्षिण काशी अशी ओळख असलेल्या पंढरपूरला दरवर्षी लाखो भाविक आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी येत असतात. शेतकऱ्यांचा देव अशी ओळख असलेल्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला येणारा भाविक बहुतांश ST बसनं प्रवास करतो. आपल्या गावावरून पंढरपूरला उतरल्यानंतर त्या भाविकांना मूलभूत सुविधा उपलब्ध असाव्यात आणि बसस्थानक परिसरात स्वच्छता असावी अशी माफक अपेक्षा या भाविक प्रवाशांची असते. मात्र पंढरपूर बसस्थानक परिसरात घाणीचं साम्राज्य पसरले असून स्वच्छ पिण्याचं पाणी देखील उपलब्ध नाही. बसस्थानक परिसरात जागोजागी घाण व कचरा साठलेला आहे. याबाबत अनेक माध्यमातून बातम्या प्रसारित झाल्यात. तसेच जागरूक नागरिक आणि प्रवाशांनी वारंवार बस स्थानक प्रशासनाकडे तक्रारी करून देखील दुर्लक्ष केलं जात होतं. त्याची दखल घेत आज राष्ट्रवादी काँग्रेस महिला राष्ट्रवादी शरद पवार पंढरपूर तालुका अध्यक्ष राजश्रीताई राजेंद्र ताड यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण छेडण्यात आलंय. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत बस स्थानक प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी बोलताना जयश्रीताई ताड म्हणाल्या, 21व्या शतकात सुद्धा महिलांना सुरक्षिततेसाठी झगडावं लागतंय. फक्त लाडकी बहीण म्हणून चालत नाही, त्यांचं कर्तव्य पार पाडावे लागतात. तसेच ते पुढे जाऊन स्वच्छतेवरून बोलताना म्हणाले की जोपर्यंत स्वच्छतेचा ठोस पुरावा मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असा इशारा ताड यांच्या वतीनं देण्यात आला आहे. स्वर्गीय भारत नाना भालके हे कॉल केल्यावर उपलब्ध राहत होते, मात्र या आमदाराला वेळेवर सूचना करून सुद्धा उपलब्ध राहत नाही, हे दुर्दैव असल्याचं म्हणत राष्ट्रवादीकडून आमदार अवताडे यांचा निषेध करण्यात आला. यावेळी डॉक्टर रामचंद्र नागणे, राजश्री राजेंद्र ताड, जिल्हा संघटक सुधीर आबा भोसले, पश्चिम महाराष्ट्र महिला प्रदेशाध्यक्षा कविताताई म्हेत्रे व महिला जिल्हाध्यक्ष सुवर्णा शिवपूजे, शहर अध्यक्ष सुभाष भोसले, धीरज दत्तात्रय डांगे, गुलाब मुलाणी यांच्या वतीनं या उपोषणास पाठिंबा देण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी महिला वैजयंता लिंगे, अनिता खाडे, सारिका पाटील, वैशाली जगताप, कमल सराटे, सखुबाई पिसे, प्रतिभा मस्के, संध्या गायकवाड, लक्ष्मी गायकवाड, पुष्पा गुजरकर, रेश्मा पोळ यांसह अनेक महिलांनी पाठिंबा देत आमरण उपोषण छेडले. तत्पूर्वी पहा काय म्हणाल्या महिला तालुका अध्यक्ष राजश्रीताई ताड.
आज महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आंदोलन चालू आहे, काय सांगू शकाल?
आज आम्ही सर्व राष्ट्रवादी महिला पदाधिकारी शहर व ग्रामीणच्या वतीनं हे उपोषण घेतलेलं आहे. कारण ह्या पंढरपूर म्हणजे दक्षिण काशी समजलं जाणारं हे क्षेत्र आहे पंढरपूर, परंतु इथे एवढी स्टँडमध्ये दुर्गंधी आहे. वेळोवेळी स्टाफला सांगून, डेपो मॅनेजरला सांगून तरी ह्याची दखल घेतली जात नव्हती. कागदोपत्री केलं, तोंडी केलं तरी ह्यांनी दखल घेतली नाही. शेवटी आम्हाला हा उपोषणाचा इशारा त्यांना द्यावा लागला.
चेंजिंग रूमची सुविधा देखील नाही आहे. एक महिला म्हणून काय वाटतं?
अगदी बरोबर आहे. ह्या सर्व मागण्या आमच्या आहेतच. चेंजिंग रूमची सुविधा नाही आहे. हिरकणी कक्ष अगदी म्हणजे घाण आहे, तिथं बसावंसुद्धा वाटत नाही. आज त्यांनी स्वच्छ केलेला दिसतोय, पण आम्ही पाठीमागं येऊन बघितलं होतं. महिला स्तनपान मातासाठी हिरकणी कक्ष असतो आणि ते जी स्वच्छता नाही आहे तिथं. कुठल्याही प्रकारची शौचालयाची स्वच्छता नाही आहे. बाहेरच सगळे सर्वजण प्रातविधी करतात. तर हे सगळ्या ST महामंडळाने बघितलं पाहिजे.
एकीकडं महिलांना लाडकी बहीण म्हणून संबोधलं जातं आणि दुसरीकडं आज ते सुरक्षित नाही आहेत आणि आज तुम्हाला 21व्या शतकात सुद्धा महिलांना स्वच्छतेसाठी बसावं लागतंय आंदोलनाला, काय सांगू शकाल?
खरंच अतिशय ह्या सरकारच्या विरोधात मला हेच सांगायचं आहे. इकडं लाडकी बहीण तर म्हणलं जातं, परंतु लाडक्या बहिणीची स्वच्छता असू द्या किंवा त्यांची सुरक्षा असू द्या, हा आपण परवाचाच स्वारगेटचा प्रकार पाहिलेला आहे. आणि आमची मागणी स्वच्छता तर आहेच आहे, परंतु त्याबरोबर महिला सुरक्षाही पाहिजे आम्हाला. कारण संध्याकाळच्या वेळेस मी स्वतः अनुभवलेले काही प्रसंग आहेत की संध्याकाळी इथं पोलीस नसतात, फक्त व्हिजिट करून जातात, परंतु इथं स्थानिक पोलीस थांबत नाही आहेत संध्याकाळच्या वेळेस. आमची तीही मागणी आहे या उपोषणामध्ये.
आता तुम्ही आंदोलन बसलाय, कोण अधिकारी वगैरे येऊन आल्यात का, काय निर्णय?
नाही, तसे फोनवर चर्चा झालेली आहे, परंतु आम्ही तोपर्यंत ठोस पुरावा देईपर्यंत, लेखी आम्हाला देईपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आमचं आमरण उपोषण आहे हे.
आज आमरण उपोषण आहे, उद्या काय उग्र स्वरूपाचं आंदोलन
हो हो, आम्ही उठणार नाही. उग्र स्वरूप रस्त्यावर उतरावं लागले तरी आम्ही उतरणार आहेत. आम्ही इथून उठणार नाही जोपर्यंत ठोस आम्हाला त्यांनी भूमिका घेत नाहीत. तात्पुरती भूमिका आम्हाला नको आहे, ठोस भूमिका पाहिजे महामंडळाची.
एकीकडे तुम्ही आंदोलन बसताय, दुसरीकडे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, त्याच्या विकासासाठी विद्यमान आमदार पाठपुरावा करतायत, मग कुठेतरी ते कमी पडतायत असं मला वाटतंय का?
नक्कीच कमी पडतायत. मग ते जर पुरे झाले असते तर आम्हाला ही वेळच आली नसती ना. हे तीर्थक्षेत्र असताना इथं लाखो भाविक इथं येत आहेत. महिन्याची वारी आहे, मोठ्या 4 वाऱ्या, चैत्री कार्तिकी वारी असतात, परंतु मला तर इथं कधी आमदार साहेब आलेले दिसले नाहीत. ज्यावेळेस भारतनाना भालके एक फोन करेपर्यंत इथं हजर राहत होते, परंतु ह्या आमदारांना वेळोवेळी सूचना करून पण हे इथं हजर राहत नाही आहेत. त्यांनी स्वतः येऊन प्रत्यक्षात बघितली पाहिजे इथली कंडिशन, काय त्रास आहे महिलांना. नुसती लाडकी बहीण देऊन पुरेसं होत नाही, तिथं राजकारण संपत नाहीये. लाडक्या बहिणीची सुरक्षा, स्वच्छता सर्वच काही या सरकारनं बघितलं पाहिजे.
जगातलं सगळ्यात मोठं तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या पंढरपूरसारख्या शहरातल्या बसस्थानकाच्या ठिकाणी स्वच्छतेसाठी महिलांना उपोषणाला बसावं लागत असेल तर याच्यासारखं दुर्दैवाची गोष्ट जगाच्या पाठीवर दुसरी कुठली असणार नाही. खरं तर वेळोवेळी इथल्या बसस्थानक अधिकाऱ्यांना, आगार प्रमुखांना सूचना देऊन, तोंडी सूचना देऊन, लेखी पत्र देऊन या स्वच्छतेसंदर्भात काहीतरी कार्यवाही करण्याचा बराच वेळा मागणी केली होती, आग्रह धरला होता. मी वैयक्तिक स्वतः 25 जानेवारी रोजी बस आगार प्रमुखांना एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्रामध्ये जी प्रवासी लोक आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या महामंडळातले कर्मचारी वर्गसुद्धा अगदी उघड्यावरती लघुशंका करताना मला बऱ्याचदा जाणवले. ही गोष्ट मी त्यांच्या कानावर घातली आणि त्यांना या संदर्भात तुम्ही काहीतरी उपाययोजना करा असं सांगितलं. त्यांनी मला दुरुत्तर केलं की तुम्हीच आमच्याबरोबर या आणि ही स्वच्छता करायला लागा आणि तुमचे काय अनुभव येतात ते आम्हाला सांगा. मी म्हटलं हा विषय तुमचा आहे म्हटलं साहेब, ही स्वच्छता कशी करायची, काय करायची, नियम कोणते लावायचे हे तुम्ही बघायचं. परंतु त्यांनी अनास्था दाखवली आणि त्यामुळं आमच्यासाठी ही आनंदाची गोष्ट झाली की राजश्री ताड मॅडम यांनी हे उपोषणाचं हत्यार उपसलं आणि त्याच्यामुळं मला देखील या उपोषणाला भेट द्यावीशी वाटली. आम्हा सगळ्यांचा या उपोषणाला पाठिंबा आहे आणि ताईंच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत. बसस्थानक स्वच्छ झालं पाहिजे, ते कोणत्या प्रकारे स्वच्छ करायचं, कशा प्रकारे स्वच्छ करायचं, कोणत्या प्रकारची व्यवस्था ठेवायची हे इथल्या प्रशासनानं बघावं ही मी विनंती करतो.